मोठी बातमी चंद्रपुरातनं येते. राज ठाकरेंची बैठक संपताच मनसैनिकांनी राडा केलाय. चंद्रपुरात मनसैनिकांचा जोरदार राडा पाहायला मिळालाय. राज ठाकरेंची एकीकडे बैठक संपली आणि त्यानंतर मनसैनिक आपापसात भिडल्याचं पाहायला मिळालंय. चंद्रपुरात राज ठाकरेंची सभा होता होती आणि ही सभा संपताच मनसैनिकांचा जोरदार राडा पाहायला मिळालाय. मनसेचे दोन गट यावेळी आपापसात भिडले. राज ठाकरेंचा दौरा सुरू आहे आणि चंद्रपुरात त्यांची सभा पार पडतीये. मात्र या सभेनंतर लगेचच दोन गट मनसेचे आपापसात भिडल्याचं पाहायला मिळालंय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी संजय तुमराम सध्या आपल्या संपर्कात आहेत. संजय, नेमकं काय घडलंय?
आज राज ठाकरे चंद्रपुरात होते. विदर्भ दौऱ्याच्या निमित्तानं ते विदर्भात आहेत आणि आज त्या अंतर्गत ते चंद्रपुरात होते. चंद्रपुरातल्या एनडी हॉटेलमध्ये आज त्यांची जिल्ह्यातल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत बैठक होती आणि या बैठकीला राज ठाकरे स्वतः उपस्थित होते. बैठक सुरू असतानाच या कार्यकर्त्यांमध्ये दोन गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. क्षुल्लक कारणावरून हाणामारी झालेली आहे. त्याचं कारण अजून समोर आलेलं नाही आहे. पण चंद्रपूरच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये दोन जिल्हा प्रमुख आहेत, जे ग्रामीणचा एक आहे, शहरचा एक आहे आणि शहर प्रमुख एक आहे. असे वेगवेगळे नेत्यांचे वेगवेगळे गट आहे आणि त्या सगळ्या गटांमधून, या तीन चारही गटांमधून विस्तव सुद्धा जात नाही, इतके यांचे संबंध बिघडलेले आहेत आणि त्यातूनच हे सगळं झालं असावं अशी एक शक्यता व्यक्त केली जात आहे. वर्चस्वाची लढाई आहे. राज ठाकरे यांच्यासमोर आपलं वर्चस्व सिद्ध करण्याची अशी सगळी म्हणजे या बैठकीमध्ये आपलं शक्ती प्रदर्शन करण्याचा सगळ्यांचा प्रयत्न होता आणि यातून आपण किती क्लोज आहोत राज ठाकरेंच्या किंवा ते एकमेकांना दूर सारण्याचा प्रयत्न झाला सगळ्या गटांमध्ये आणि यातूनच या सगळ्या शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातूनच या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये ही हाणामारी झाली असावी अशी एक शक्यता व्यक्त केली जाते आणि हे हा सगळा प्रकार राज ठाकरे यांच्या समोरच घडला, त्याच्यामुळे आणखीनच गंभीर आहे.
नक्कीच
राज ठाकरे आता.
नक्कीच धन्यवाद संजय आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे क्षुल्लक कारणावरनं दोन गट आपापसात भिडल्याचं पाहायला मिळतंय. चंद्रपुरातील मनसैनिक आपापसात भिडलेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.